उलथापालथ राजकारणात आबांचा पठ्ठ्या गावागावात, बिकट वाट तरी आव्हान स्वीकारले. शरद पवारांशी एकनिष्ठ राहिल्यानंतर पक्ष गेला, पक्षाचे चिन्ह गेले, मात्र या परिस्थितीत देखील आबांचा पठ्ठ्या कर्तव्य यात्रा घेऊन तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यातील गावागावात लोकात जात आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रोहित पाटील कर्तव्य यात्रा घेऊन मतदारसंघ पिंजून काढत आहेत. लोकांच्या समस्या जाणून त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करून गावातच तळ ठोकून बालेकिल्ला भक्कम करण्याचा प्रयत्न रोहित पाटील यांच्याकडून होत असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादीत फूट पडली यावेळी माजी उपमुख्यमंत्री RR Patil यांचे कुटुंबीय RR Patil यांच्या विचारांचा वारसा जोपासत शरद पवार यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. गेल्या काही दिवसात राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होत आहे. राष्ट्रवादी पक्षाने चिन्ह गेले, काँग्रेसमध्ये खिंडार पडले, महाविकास आघाडीत अस्वस्थता निर्माण होत आहे. मात्र राज्यात होणाऱ्या उलथापालथीने विचलित न होता रोहित पाटील यांनी RR आबा पाटील यांच्याप्रमाणे जनतेत जाऊन काम करायला सुरुवात केली. 10 दिवसांपूर्वी तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात कर्तव्य यात्रेला सुरुवात केली. या यात्रेच्या माध्यमातून रोज 4 गावांचा दौरा करून शेवटच्या गावात मुक्काम करायचा. प्रत्येक गावात थेट शेतकऱ्यांच्या बांधावर आणि सामान्य जनतेच्या घरापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेत या समस्यांचा निपटारा करण्यासाठी प्रयत्न करताना रोहित पाटील दिसून येत आहेत. कर्तव्य यात्रेच्या माध्यमातून रोहित पाटील यांनी राज्यातील राजकारणाकडे दुर्लक्ष करून मतदारसंघावर लक्ष केंद्रित केल्याचे दिसून येते. या यात्रेनिमित्त ग्रामीण भागात तळागाळापर्यंत पोहोचून बालेकिल्ला भक्कम करण्यासाठी रोहित पाटील यांचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli, Tasgaon.